राजकारणात काही होऊ शकतं. Wait and watch.
काही दिवसांपासून आम्ही शहराच्या लेवलला चर्चा करत होतो, पण आज रोहितदादा आणि खासदार दोघेही या ठिकाणी आले होते आणि अजितदादांच्या सूचनेवरनं या ठिकाणी आमची चर्चा झालेली आहे. आमची आपण सिटिंग जागा आहे, त्याच्यामुळं जिंकणाऱ्या जागा त्यांनी घ्याव्यात अशा प्रकारची भूमिका आमची पण आहे, त्यांची पण भूमिका तीच आहे.
काही पूर्णत्वाला झालंच नाही काही अजून.
असेल पूर्णत्वाला नसू दे, पण काय जागा
काहीतरी
डिस्कशन are going on.
वाटपाचा
या सगळ्या डिस
जागा जागा वाटप असेल काहीतरी एकत्र येऊ एक.
चहा प्यायला आलो होतो, गप्पा मारायला. आम्ही जुने मित्र आहोत.
परत अजित गव्हाणेंना घेताय का मग पक्षात?
हा, राजकारणात काही होऊ शकतं.
पण काय झाली, दोन राष्ट्रवादीची बैठक होती, पहिल्यांदाच ही बैठक झालेली आहे, तर खूप महत्वाचं असणार आहे. तर काय आज नेमकी काय चर्चा झाली, प्राथमिक असेल तरी,
Wait and watch.
नाही नाही हे घालतो.
आगामी महापालिकेच्या दृष्टिकोनातून आमची प्राथमिक चर्चा झाली. आता काही दिवसांपासून आम्ही शहराच्या लेवलला चर्चा करत होतो, पण आज रोहितदादा आणि खासदार दोघेही या ठिकाणी आले होते आणि अजितदादांच्या सूचनेवरनं या ठिकाणी आमची चर्चा झालेली आहे. आता मला माझ्या माहितीप्रमाणे ते दादांना भेटायला चाललेत आणि मग त्या ठिकाणी अजितदादांकडे गेल्यावरती मग आमच्या पक्षातले इथले शहरातले नेते आणि त्यांच्या पक्षातले नेते असं एकत्र मिळून त्याच्यावरती मार्ग निघेल.
पण किती जागा वाटपासाठी त्यांचा आग्रह या ठिकाणी असणार?
एक्झॅक्ट आकड्यावर अजून आलो नाही आम्ही. तर शेवटी पक्ष त्यांची मागणी आहे, आमची आपण सिटिंग जागा आहे, त्याच्यामुळं जिंकणाऱ्या जागा त्यांनी घ्याव्यात अशा प्रकारची भूमिका आमची पण आहे, त्यांची पण भूमिका तीच आहे.
महाविकास आघाडीला सोबत घेऊन हा प्रस्ताव आहे की फक्त दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असणार?
नाही, आमचा प्रयत्न महाविकास आघाडी एकत्र आणण्याचाच आहे. महाविकास आघाडी आमच्यावर यावी असाच प्रयत्न आहे. शेवटी वरिष्ठ नेते जो काही निर्णय घेतील, दादा जो काही निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही पुढे जाणार आहोत.
इतक्या गुप्त बैठका का होतात? नक्की दबाव आहे का कुणाचा? भाजपकडून दबाव आहे का तुमच्या उमेदवार असतील किंवा जे तुमच्या पक्षात?
नाही, दबाव वगैरे मुळीच नाहीये की काय. आता आम्ही पण महापालिका जिंकायच्या दृष्टीने प्रयत्न करतोय आणि जिंकण्याच्या दृष्टीने जे काही समीकरण चांगलं असेल ते करण्याचा प्रयत्न आमचा आहे.
अजित पवार गटाची शंभर जागांची आणि महाविकास आघाडी अठ्ठावीस किंवा अजित पवार गट नव्वद आणि महाविकास आघाडी अडोतीस, असा काही फॉर्म्युला चर्चेत आलेला आहे?
असा फॉर्म्युला वगैरे काही अजून ठरलेलं नाही. आम्ही जागा जिंकण्याचा निकष लावतोय त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी उमेदवार त्यांचे स्ट्रॉंग आहेत ते त्यांना द्यायचं भूमिका आमची नक्की आहे.
जागा वाटपात काही तिढा निर्माण होऊन आघाडीत बिघाडी होईल की तिथपर्यंत काही जायचं नाही?
नाही, तसं वाटत नाही, कारण सगळ्यांचं उद्दिष्ट एकच आहे की महापालिकेमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा आमच्या सहकारी पक्षांची सत्ता या महापालिकेत अजितदादांच्या नेतृत्वाखाली खरं म्हणजे या शहराची जडणघडण झालेली आहे आणि शहर चांगलं करण्याचं काम दादांनी केलेलं आहे. त्यामुळे
शरद पवारांच्या राष्ट्रवादी बरोबर इतर जे पक्ष आहेत ते बरोबर घेणार आहेत का तुम्ही महाविकास आघाडी?
हो, आमची शिवसेनेची पण त्या चर्चा झालेली आहे. मनसे सुद्धा आमच्या संपर्कात आहेत. सगळेच पक्ष जवळजवळ आमच्या संपर्कात आहेत.